नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण देवा जाधवर सरांचं चालू घडामोडीचं इयरबुक बघत आहोत 2025. ठीक आहे, तर आपण 1000 सराव प्रश्न जे सरांनी दिले आहेत ते स्टेप बाय स्टेप कंप्लीट करत आहोत. आत्तापर्यंतच्या 3 व्हिडिओमध्ये एकूण 150 प्रश्न आपण कंप्लीट केले आहे. आज आपण 151पासून ते 200पर्यंत प्रश्न कंप्लीट करत आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर 151वा जो प्रश्न आहे, डॅश डॅश या दिवशी व्यापार तसेच सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या इराणमधील चाबहार बंदराचे संचलन करण्यासाठी 10 वर्षाच्या करारावर भारताने स्वाक्षरी केली. तर 13 मे 2024 या दिवशी इराणमधील चाबहार बंदराचे संचलन करण्यासाठी 10 वर्षाच्या करारावर भारताने स्वाक्षरी केली. 13 मे 2024 तारीख लक्षात ठेवा. चांग E 6 ही कोणत्या देशाची चांद्रयान मोहीम आहे? तर चीनची आहे. युनिसेफ इंडियाची राष्ट्रीय राजदूत म्हणून खालीलपैकी कोणत्या अभिनेत्रीची निवड करण्यात आली? करीना कपूर खान, युनिसेफ इंडियाची राष्ट्रीय राजदूत म्हणून. ठीक आहे, पुढे जगातील पहिली AI प्रवक्ता व्हिक्टोरिया शी कोणत्या देशाने सादर केली? तर युक्रेनने सादर केली. पुढचा प्रश्न, देशातील पहिली वहिली हायब्रिड खेळपट्टी डॅश डॅश राज्यात विकसित करण्यात आली? तर हिमाचल प्रदेश या राज्यात. पुढचा प्रश्न बघूया. नुकताच चर्चेत असलेला वारसा कर कायदा भारतात केव्हा रद्द करण्यात आला? तर 1985 साली रद्द करण्यात आला वारसा कर कायदा. ब्लू कॉर्नर नोटीस खालीलपैकी कोण बजावतो? तर इंटरपोल बजावतो. खालील विधाने लक्षात घ्या आणि बरोबर विधानं विचारली आहेत, तर चारही विधानही बरोबर आहेत. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, नीट लक्ष देऊन ऐका. हे सगळं आपलं 70व्या चालू घडामोडीच्या आवृत्तीत झालं आहे आणि तेच या पुस्तकात रिपीट होणार आहे. 2024ची थॉमस कप स्पर्धा चीनने इंडोनेशियाला हरवून जिंकली. 2024ची उबेर चषक स्पर्धा चीनने इंडोनेशियाला हरवून जिंकली. थॉमस चषक स्पर्धा आत्तापर्यंत चीनने 11 वेळा जिंकली आणि उबेर चषक स्पर्धा आत्तापर्यंत चीनने 16 वेळा जिंकली. ठीक आहे, 2024ची थॉमस म्हणा किंवा उबेर म्हणा, दोन्हीही त्या स्पर्धा आहेत चीनने इंडोनेशियाला हरवून जिंकल्या आहेत. त्यामुळे ही गोष्ट कॉमन तर लक्षात ठेवायला सोपी आहे. थॉमस कप आत्तापर्यंत चीनने 11 वेळा, नीट लक्षात ठेवा, आणि उबेर चषक चीनने 16 वेळा, हे स्पेसिफिकली नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, 159वा प्रश्न बघूया. The winner mindset हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर शेन वॅटसन. शक्ती हा पाचवा संयुक्त लष्करी सराव खालीलपैकी कोणत्या दोन देशांदरम्यान पार पडला? तर भारत आणि फ्रान्स. आंद्रेज प्लोकोविक खालीलपैकी कोणत्या देशाचे नवनियुक्त पंतप्रधान आहेत? तर क्रोएशियाचे आहेत. गोल्डमॅन सॅक्सच्या अहवालानुसार भारताची सेवा क्षेत्राची निर्यात 2023मध्ये डॅश डॅश अब्ज डॉलर नोंदवली गेली होती, तर 340 अब्ज डॉलर. पुढचा प्रश्न, सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आली? तर कपिल सिब्बल यांची. जगातील पहिले शिवचरित्र साहित्य संमेलन 2024मध्ये कोठे पार पडले? जळगाव येथे. ठीक आहे, जगातलं पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन कुठे? तर जळगाव येथे पार पडलं. त्यानंतर डॅश डॅश राज्याने कृत्रिम बुद्धिमत्ता चलित वाहतूक व्यवस्थापन प्रणाली सुरू केली आहे, तर कोणी? सिक्कीम राज्याने. खालील विधाने लक्षात घ्या आणि विचारलं आहे, याच्यातलं चुकीचं विधान विचारलं आहे, तर यापैकी एकही चुकीचं नाही, म्हणजे जी 5-6 विधानं दिली आहेत ती सगळी विधानं बरोबर आहेत. आपण वाचून घेऊ. उत्तर प्रदेशमधील नगीना लोकसभा मतदारसंघातून भीम आर्मीचे अध्यक्ष चंद्रशेखर आझाद निवडून आले. आझाद समाज पक्षाचे ते उमेदवार होते. त्यांना रावण या टोपण नावाने ओळखले जाते. 2024मध्ये त्यांनी भीम आर्मीची स्थापना केली. ठीक आहे. गरीब, दलित, वंचित आणि तरुणांच्या हक्कासाठी त्यांनी संघर्ष केला. टाईम नियतकालिकाने जगभरातील 100 उगवत्या नेत्यांच्या यादीत त्यांचा समावेश केला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. जागतिक बँकेच्या अंदाजानुसार चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्था डॅश डॅश टक्के विकास दर गाठेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला, तर किती? 6.6%. हां, कोणानुसार पण वर्ल्ड बँकेच्या अंदाजानुसार 6.6%, नीट लक्षात ठेवा. 2024ची फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा कार्लोस अल्कराज याने जिंकली. तो कोणत्या देशाचा आहे? तर स्पेनचा आहे. तर ह्या ज्या ग्रँड स्लॅम टेनिस टुर्नामेंट आहेत ना चारही, तर त्या मी 70व्या चालू घडामोडीच्या आवृत्तीत इन डिटेल कव्हर केल्या आहेत. आणि पाठ कशा करायच्या, कोणत्या देशाचा खेळाडू कोणता आहे, हे सगळं मी त्याच्यात व्यवस्थित इत्थंभूत घेतलं आहे, इथे रिपीट करत नाही. ठीक आहे. 2024ची फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा कार्लोस अल्कराज याने जिंकली. तो कोणत्या देशाचा आहे? तर स्पेन देशाचा आहे. योग्य जोड्या जुळवा.
तर शिवराज सिंह चौहान यांना कृषी खातं दिलं आहे, निर्मला सीतारामन यांना अर्थ, धर्मेंद्र प्रधान यांना शिक्षण आणि CR Patil यांना जलशक्ती. पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील एकूण किती व्यक्तींना केंद्रात मंत्रिपदे देण्यात आली? तर एकूण 6 व्यक्तींना केंद्रात मंत्रिपदे देण्यात आली महाराष्ट्राच्या. म्हणजे महाराष्ट्रातील एकूण किती व्यक्तींना केंद्रात मंत्रिपदे देण्यात आली? तर 6. 18व्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीने एकूण किती जागा जिंकल्या? तर 293 जागा जिंकल्या. 18व्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीने एकूण किती जागा जिंकल्या? 293 जागा जिंकल्या. पुढचा प्रश्न बघूया. 18व्या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला एकूण किती जागा मिळाल्या? तर 232 जागा मिळाल्या. 18व्या लोकसभेत एकूण किती महिला खासदार निवडून आल्या? 75 खासदार. भारतात NDAचे सरकार कितव्यांदा स्थापन झाले? 6व्यांदा स्थापन झाले. एक पेड माँ के नाम मोहीम कधीपासून सुरू करण्यात आली? 5 जून 2024 पासून. नुकतेच नागी पक्षी अभयारण्य आणि नाकटी पक्षी अभयारण्य या दोन ठिकाणास रामसर स्थळांचा दर्जा प्राप्त झाला. ही दोन ठिकाणे कोणत्या राज्यातली आहे? तर बिहार राज्यातील आहे. ठीक आहे. 7 जून 2024 रोजी RBIने द्वैमासिक पतधोरण जाहीर केले. या धोरणानुसार रेपो दर डॅश डॅश टक्क्यांवर स्थिर ठेवण्यात आला, 6.5%. ठीक आहे. 7 जून 2024 रोजी RBIने द्वैमासिक पतधोरण जाहीर केले. या धोरणानुसार रेपो दर 6.5 टक्क्यांवर स्थिर ठेवण्यात आला. 2024ची महिला गटातील फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा इगा स्विएतेकने जिंकली. ती कोणत्या देशाची आहे? तर पोलंडची आहे, नीट लक्षात ठेवा. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला एकूण किती जागा मिळाल्या? 30 जागा मिळाल्या. महाविकास आघाडीला एकूण किती जागा मिळाल्या? तर 30 जागा मिळाल्या. 18व्या लोकसभेत महाराष्ट्रातून किती महिला खासदार निवडून आल्या? तर 7 महिला खासदार. 5 वर्षांचा कार्यकाल पूर्ण करणारे पहिले बिगर काँग्रेस कोण? तर अटल बिहारी वाजपेयी. G7 परिषदेबाबतची विधाने लक्षात घ्या. याच्यातलं चुकीचं विधान ओळखायचं आहे, फक्त क विधान चुकीचं आहे, बाकी पहिले दोन विधानं बरोबर आहेत. 13 ते 15 जून 2024च्या दरम्यान G7ची 50वी परिषद अपुलिया इटली येथे पार पडली. अतिशय महत्त्वाची, म्हणजे अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे हा, कारण ही 50वी होती, कुठे पार पडली हे नीट लक्षात ठेवा. या परिषदेला भारतातर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी हजर होते. G7 संघटनेची स्थापना 1974ला झाली, तर नाही, 1975ला झाली. पुढे बघूया. विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा 2024 बाबतची विधाने लक्षात घ्या.
सदर विचारलं आहे बरोबर विधानं कोणती, दोन्ही विधानं बरोबर आहे. विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धेविषयी चालू आहे. सदर स्पर्धा गांधीनगर गुजरात येथे पार पडली. ही स्पर्धा नागपूरच्या दिव्या देशमुखने जिंकली. ठीक आहे, दिव्या देशमुखने जिंकली. पुढे बघा, 2024चा बालसाहित्य पुरस्कार भारत ससाने यांच्या समशेर आणि भूत बंगला या कादंबरीला जाहीर झाला. बालसाहित्य पुरस्काराची सुरुवात कधी झाली? 2010 साली. ठीक आहे, बघा प्रश्नातच किती गोष्टी दिल्या आहेत, म्हणजे उद्देश हाच असतो सरांचा की प्रश्नातून पण अनेक गोष्टी कव्हर झाल्या पाहिजे. की बालसाहित्य पुरस्कार 2024चा कोणाला मिळाला? भारत ससाने यांना मिळाला. कोणत्या कादंबरीला मिळाला? समशेर आणि भूत बंगला. ठीक आहे, आणि मग विचारलं आहे बालसाहित्य पुरस्काराची सुरुवात कधी झाली? 2010ला. म्हणजे असं नका समजू की वन लायनर आहे आणि बाकी काही आमचा अभ्यास होत नाही. खूप सुंदर एक प्रश्नातच इतक्या गोष्टी देऊन देतात की आपला खूप मोठा अभ्यास होऊन जातो. ठीक आहे, 2024चा युवा साहित्य पुरस्कार देवीदास सौदागर यांच्या उसवन या कादंबरीत जाहीर झाला. सदर कादंबरीमध्ये कशाचे वर्णन आहे? तर टेलरिंग व्यवसायातील दाहकता या गोष्टीचे. ठीक आहे, 2024चा युवा साहित्य पुरस्कार देवीदास सौदागर यांच्या उसवन या कादंबरीत जाहीर झाला. नागास्त्र बाबतची विधाने लक्षात घ्या. आता ही न्यूज ऑलरेडी कव्हर झालेली आहे संरक्षण घडामोडीमध्ये. स्वदेशी बनावटीचे आत्मघाती ड्रोन नागास्त्र हे आता भारतीय लष्कराच्या खात्यामध्ये समाविष्ट झाले आहे. स्वदेशी बनावटीचे काय ते आत्मघातकी ड्रोन आहे. नागास्त्र विचारलं तर काय म्हणायचं? ड्रोन आहे. नागपूर स्थित कंपनी सोलर इंडस्ट्रीजच्या इकॉनॉमिक एक्सप्लोझिव्ह लिमिटेड युनिटने त्याची निर्मिती केली. कोणी केली ते पण बघा, सोलर इंडस्ट्रीजच्या नागपूर स्थित कंपनीने. लष्कराने अशा प्रकारच्या 480 ड्रोनची ऑर्डर दिली आहे. पुढचा प्रश्न, पुढचे स्टेटमेंट बघूया. नागास्त्र 1ची मारक क्षमता किती? 30 किलोमीटर आहे. हे जे पहिले 4 विधानं होते <coughs> हे सगळे बरोबर आहेत. पुढचं जे विधान आहे ते फक्त चुकीचं आहे. 40 मिनिटापर्यंत हवेत राहू शकते तर नाही, 60 मिनिटापर्यंत ते हवेत राहू शकते. लक्षभेद न झाल्यास माघारी बोलवता येते. ठीक आहे, चुकीचं विधान विचारलं आहे, फक्त ई विधान चुकीचं आहे, बाकी सगळे विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न बघूया. राजर्षी शाहू महाराज पुरस्कार, राजर्षी शाहू पुरस्कार 2024. खाली चुकीचे विधानं विचारली आहेत तर क आणि ड चुकीचं आहे, अ आणि ब बरोबर आहे. ठीक आहे, क आणि ड चुकीचे विधानं आहेत. 2024चा पुरस्कार पन्नालाल सुराणा यांना मिळाला. राजर्षी शाहू पुरस्कार 2024, 2024चा पुरस्कार पन्नालाल सुराणा यांना मिळाला. सदर पुरस्कार 38व्या क्रमांकाचा होता. हे दोन विधानं बरोबर आहेत आणि आता जी वाचते ती विधानं चुकीची आहेत. या पुरस्काराची सुरुवात 1980ला झाली, हे चूक आहे. या पुरस्काराचे स्वरूप 2 लाख रुपये आहे, हेही विधान चूक आहे. पुढे बघा, संरक्षण आणि सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे पद असलेल्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी अजित डोवल यांची सलग कितव्यांदा नियुक्ती झाली? सलग तिसऱ्यांदा झाली. जीमेक्स 2024 हा सागरी सराव कोणत्या दोन देशांदरम्यान पार पडला? तर भारत आणि जपान. आता ज्यांना ऑलरेडी माहिती आहे कसं उत्तर शोधलं याच्यातलं त्यांना ठीक आहे, ज्यांना नाही माहिती त्यांनी लक्ष द्या. जीमेक्स GIMEX याच्यातच उत्तर दडलेलं आहे. J for Japan, I for index, M for maritime, EX for exercise. म्हणजे काय? जपान इंडिया मेरीटाईम एक्झरसाइज म्हणजे कळलं, जपान इंडियाची आहे आणि ती पण कोणती सागरी सराव आहे, नौदल. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. पुढे सिक्कीम विधानसभा निवडणूक 2024मध्ये खालीलपैकी कोणत्या पक्षाला सर्वाधिक 31 जागा मिळाल्या? तर सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाला. अरुणाचल विधानसभा निवडणूक 2024मध्ये सर्वाधिक 46 इतक्या जागा भाजप पक्षाने जिंकल्या. ठीक आहे, अरुणाचल विधानसभा निवडणूक 2024मध्ये सर्वाधिक डॅश डॅश इतक्या जागा भाजपने जिंकल्या, 46 इतक्या जागा. ठीक आहे, मे 2024मध्ये आंध्र प्रदेश विधानसभेच्या निवडणुका एकूण किती जागेसाठी पार पडल्या? 175 जागेसाठी त्या निवडणुका पार पडल्या. ओडिशा विधानसभा निवडणूक 2024मध्ये भाजपला किती जागा मिळाल्या? 80 जागा मिळाल्या. महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक 71.88% मतदान कोणत्या मतदारसंघात झाले? तर गडचिरोली मतदारसंघात झाले. डिसेंबर 2024पर्यंत भारतात एकूण किती राष्ट्रीय पक्ष आहेत? तर 6 राष्ट्रीय पक्ष आहेत. संयुक्त राष्ट्रसंघातर्फे 2025 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून सादर करण्यात येत आहे? तर क्वांटम ॲडव्हान्समेंट वर्ष. संयुक्त राष्ट्रसंघातर्फे 2025 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून साजरे करण्यात येत आहे? तर क्वांटम ॲडव्हान्समेंट वर्ष. खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर विचारली आहे आणि चारही विधानं बरोबर आहेत. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल भारतात आहे. चिनाब नदीवरील चिनाब पुलावरील रेल्वेची यशस्वी चाचणी जून 2024मध्ये घेण्यात आली. चिनाब रेल्वे पुलाची उंची 359 मीटर आहे. चिनाब पूल काश्मीरमधील अखनूर भागात आहे. ठीक आहे, पुढे बघा, खालीलपैकी बरोबर विधानं ओळखायची आहे. बरोबर, तर वरील सर्व विधानं बरोबरच आहेत. 19 जून 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नालंदा विद्यापीठाच्या नवीन कॅम्पसचे उद्घाटन करण्यात आले. कधी? 19 जून 2024 रोजी. हे विद्यापीठ बिहार येथील राजगीर येथे आहे. अगदी बरोबर. नालंदा विद्यापीठाची स्थापना इसवी सन पूर्व 427मध्ये करण्यात आली. ठीक आहे. सार्वजनिक परीक्षा कायदा देशात कधीपासून लागू करण्यात आला? 21 जून 2024. तारीख नीट लक्षात ठेवा, 21 जून 2024. ठीक आहे. आणि आजच्या सिरीजमधला शेवटचा प्रश्न 200वा, केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेले वाढवण बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर जिल्ह्यात आहे. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.